नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. माझा आजचा बेत आहे पुरणपोळी. चला तर मग बघू. पुरणपोळीला मी थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं आहे. एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती आता गरम पाण्यामध्ये घातली. परत थोडंसं तेल पण घातलं. आता ती डाळ झाकून त्याच्यावरती शिजू ठेव शिजत ठेवायची. नंतर एका वाटी डाळीसाठी तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही गव्हाचं पण पीठ घेऊ शकता मी किंवा पोळीचा फक्त पोळीचा आटासुद्धा घेऊ शकता. मी गव्हाचं पीठ आणि पोळीचा आटा असं दोन्ही मिक्स घेतलेलं आहे. असे तीन वाट्या घेतलेले आहेत. ते आता चाळून घेणार आहे मी. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेत ते मिश्रण घट्टसर मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट असं नाही, थोडंसं मुलमुलीत असावं. पीठ माझं मळून झालेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावलं मी. एका भांड्यामध्ये ते भिजत ठेवलेलं आहे. परत डाळ माझी शिजलेली आहे आता. त्याच्यामध्ये कटाच्या आमटीसाठी येळवणी काढलेली आहे बाजूला. थोडीशी ओलसर डाळ मी आणि परत गॅसवर ठेवून ती स्मॅश केली. त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. गूळ घालून तो गूळ शि गुळामध्ये ती डाळ शिजवत आहे. परत थोडंसं चवी चवीसाठी वेलची पावडर आणि बडीशेप पावडर घातलेली आहे. मिक्स हे सर्व मिक्स करायचं. नंतर थोडा वेळ शिजू देऊन मग थोडा थोडा वेळ थंड करून ते पुरणाच्या चाळणीमध्ये बारीक करायला घ्यायचं. मी ते बारीक करायला घेतलेलं आहे. बारीक झाल्याबरोबर लगेच मी पो पोळी लाटायला सुरुवात करणार आहे. तुमची पद्धत नक्की सांगा, तुम्ही पुरणपोळी कशा प्रकारे करता ते. पुरणपोळीचा गोळा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा प्लीज, आणि कमेंटसुद्धा करा. पुरणपोळी एक असा पदार्थ आहे की मराठी संस्कृतीमध्ये त्याची प्रत्येक सणाला तो पदार्थ बनवला जातो. माझी पोळी पूर्ण पुरणपोळी आता लाटून झालेली आहे. मी तवा गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. पुरणपोळी पूर्ण लाटून झाल्यानंतर आता ही अशी गोल पुरणपोळी लाटून झालेली आहे माझी. तवासुद्धा तापलेला आहे, तर मी ती तव्यावरती घालते पोळी. मस्त अशी पुरणपोळी टम्म फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही किती छान फुगलेली आहे. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली पुरणपोळी. पुरणपोळी तयार.